खाली सुट्टीसाठी सुद्धा सुटला वडील क्रमांक तीन या मैदानातून सुटला आणि तीन मध्ये सुंदर अशी लढत चालली पाच गाडी आणि पाच गाड्यामध्ये घन संग्राम पाहायला मिळते कोण होते तिसऱ्या श्रेणीमध्ये गुणाला सरी पात्र तिशय सुंदर हॅलो हॅलो या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र सासवड यांची या ठिकाणी अँब्युलन्स आणि वैद्यकीय सेवा या ठिकाणी आले त्यांच या ठिकाणी अखिल चरणेश्वर पटेलच्या वतीनं असं स्वागत या ठिकाणी आजच्या मैदानासाठी जागा उपलब्ध करून दिली ते शिवाजी गणबा कटके आप्पा आपलंही या ठिकाणी सहर्ष असं स्वागत त्याचबरोबर काटेबावलं आपलं या ठिकाणी चर्चाच स्वागत या ठिकाणी संपर्क साधायचा पणचा निकाल गाव आत्ताचा आणि वळवा चला चार वळवा गा। गाडी क्रमांक चा निकाल तास क्रमांक दोन वरती राहिलेली गाडी डोंगर बाळासाहेब गोळे कुमारी हार दी, हार दी या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाणी मालकाचा त्यावरती वाचणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक कधी या ठिकाणी शिवसेना नेते विशालजी रावडे आपलंही या ठिकाणी आगमन झालेलं आपले या ठिकाणी